नमस्कार मित्रांनो, Laxmichya paulanni या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये आता असे होणार आहे की आता अद्वैत हा कलाचं ऐकायला सुरुवात करतो, कारण कला जे काही सांगते ते अगदी योग्य असते. कला विचारपूर्वक निर्णय घेत असते. अद्वैतने तर आता ठरवलेले असते की काही झालं तरी कलाची साथ द्यायची, कारण कलामध्ये इतका झालेला बदल बघून अद्वैत तर आश्चर्यचकित होतो. कारण कलाने आता ठरवलेलं असतं की काही झालं तरी अद्वैतला तिचा नवरा म्हणून स्वीकारलेला आहे, म्हणून प्रत्येक गोष्ट ती अद्वैतचं ऐकत असते. अद्वैतला जे काही नवऱ्याचं आपण कर्तव्य आहे ते प्रत्येकपणे ती पार पाडण्याचा प्रयत्न करत असते आणि ती अद्वैतला काहीही करून न देता प्रत्येक गोष्ट अद्वैतच्या हातात देत असते. त्यामुळे अद्वैत आणखीनच कलावर खूप खुश असतो आणि कला आणि अद्वैत या दोघांचं नातं सुरळीत होतंय हे बघून संगीताला खूप आनंद होतो. संगीताने सांगितल्याप्रमाणे अगं अद्वैत रावांना तू नवरा म्हणून स्वीकार, तर कलाने खरंच आपल्या अद्वैतचा नवरा म्हणून स्वीकार केलेला असतो आणि रूममध्ये आल्यानंतर ती प्रत्येक गोष्ट अगदी अद्वैतच्या मनासारखी करत असते. अद्वैतला काय हवं काय नको आणि त्यानं आत्ता तब्येतीची काळजी घेणं हे किती गरजेचं आहे हे सुद्धा कला अगदी स्वतः सर्व काही करून अद्वैतला सांगत असते. अद्वैत प्रत्येक वेळीच तिच्यावर विश्वास ठेवत असतो. त्यानंतर अद्वैत मात्र टिफिन न घेता तसाच हा ऑफिसला निघून जातो, परंतु कलाला मात्र आता काळजी लागते. कला म्हणते की जर याने टिफिन नेला नाही आणि तर तो बाहेरचं काहीतरी खाईल आणि त्याच्या म्हणजे शरीराला पुन्हा त्याचा धोका निर्माण होईल, म्हणून अद्वैतची तब्येत बिघडू नये यासाठी कला स्वतः टिफिन घेते आणि ती आपल्या ऑफिसमध्ये येते. ऑफिसमध्ये आल्यानंतर तिला समजते, कारण जी मधुरा असते तर तिला कामावरून ह्या सरोजने काढून टाकलेलं असतं आणि ते पण रोहिणीच्या सांगण्यावरून. परंतु जे काही कारण आहे हे काहीच कारण ऐकून न घेता डायरेक्ट सरोजने रोहिणीच्या सांगण्यावरून हा निर्णय घेतलेला असतो. कारण मधुरा ही त्यांच्या ऑफिसमध्ये एक अकाउंटचं काम करत असते. अकाउंटचे जे काही हिशेब आहे तर ती स्वतः बघत असते, परंतु आता मात्र तिच्यावर इतकी मोठी हानी आलेली असते, कारण तिचा जॉब गेलेला असतो आणि अद्वैत तर त्या ती परमिशन लेटरवर सहीसुद्धा करणार असतो. परंतु आता मात्र मधुरा असते तर ती खूप रडत असते आणि तेवढ्यात कला ही टिफिन घेऊन येते आणि तेथे मात्र आता टिफिन घेऊन आल्यानंतर कलाला हे सर्व काही मधुरा सांगते, कारण ती रडत असते. तर कला विचारते की काय गं, काय झालं, का रडतेस? मधुरा सर्व काही झालेला प्रकार तिला सांगते आणि ह्या जॉबसाठी तिला किती गरज आहे, कारण ह्या जॉबवर तिच्या मुलाचं भवितव्य अवलंबून आहे. मी आणि माझे पती खरंच खूप काही कष्ट करतो आणि माझ्या मुलाचं हे पालनपोषण करतो, कारण एकतर त्याला बाहेरचे वातावरण कोणतंही सहन होत नाही. जरी तो मुलामध्ये खेळायला बाहेर गेला तरी त्याला त्याचा खूप त्रास होतो आणि लगेच त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागते.
त्याचा जो काही खर्च आहे आणि त्याची घेणारी काळजी यासाठी माझा थोडासा तरी वेळ वाया जातो आणि मला ऑफिसला येण्यासाठी उशीर होतो आणि जर त्याची तब्येत जर अचानक बिघडली तर मग मला ऑफिसच्या अगोदर वेळेच्या अगोदर जावं लागतं, त्यामुळे माझी जरा गैरसोय होते. आणि हे कोणतंही कारण त्यांनी जाणून न घेता सरोज मॅडमचं ऐकलं आणि मला लगेच टर्मिशनल लेटर माझ्या हातामध्ये त्यांनी द्यायला सांगितले. त्यावर फक्त आता अद्वैत सरांची सही बाकी आहे, नाहीतर आता माझा जॉब गेला. म्हणून मधुरा खूप रडत असते. तेव्हा कला म्हणते की हे बघ मधुरा, काही तू काळजी करू नको, जितकं होईल तितकं मी तुझ्यासाठी प्रयत्न करते. त्यावरती मात्र आता मधुरा बाजूला जाते. कला खूप विचार करते. आता मात्र डायरेक्ट आपण जर चांदेकरला विचारले तर चांदेकरला माझा राग येऊ शकतो, त्यामुळे आमच्यामध्ये वादसुद्धा होऊ शकतात. परंतु आता मात्र असे करायला नको, कारण आता डोक्याचा वापर करून आपण अद्वैतला याची जाणीव करून द्यायची आणि मग त्याला त्याचा निर्णय घेण्यासाठी सांगायचा. तेव्हा कलाही खूप मोठ्या चातुर्याने अद्वैतला समजावते की अद्वैत, अरे आईची किंमत काय असते, तिचा सहवास काय असतो हे तुझ्यापेक्षा जास्त कुणाला माहिती नसेल. अरे एक आईच आपल्या मुलाचं पालनपोषण करू शकते आणि आपल्या सहवासात ते त्याला वाढवू शकते. कारण आजारपणात जर आपल्या आईने आपल्याजवळ राहून आपली जी काही काळजी घेतली तर त्यातच जो काही मुलगा असतो किंवा मुलगी असते अर्ध त्यांचं आजारपण दूर होऊ शकतं. हे अद्वैत, अरे तुला खूप माहिती आहे. आणि मधुराच्या सुद्धा बाबतीत तसेच झाले. अरे मधुराचा मुलगा नेहमी आजारी असतो आणि आजारपणा त्याच्या ह्या आजारपणामुळं तिला येण्यासाठी उशीर होतो आणि कधीकधी तर असे न सांगता मध्येच तिला वेळेच्या अगोदर जावे लागते. मग यात तिची काय चूक आहे? अरे तिचा मुलगा खरंच हा वातावरणामुळे इतका प्रतिकूल नाही, त्याची प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे त्याला जरा त्रास होतो. त्यामुळे जरा अद्वैत तू समजून घे. अरे तिला ह्या जॉबची किती गरज आहे हे तू कारण काही न ऐकून घेता लगेच तू तिला जॉबवरून काढण्याचा निर्णय घेतला. तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो की या बाबतीत आईनेच निर्णय घेतला, मग आईच्या पुढे मी काही करू शकत नाही. त्यावरती कला म्हणते की हे बघ, तू सरोज मॅडमला समजू शकतो आणि हे बघ अरे तू जर त्यावरती सही केली तर तिची काय अवस्था होईल, ती तिच्या मुलाचं भवितव्य कसं घडू शकते आणि यात मात्र जास्त तू चुकीचा ठरलेला असतो, चुकीचा ठरशील. त्यामुळे तू आता सरोज मॅडमचे ऐकू नको आणि त्या लेटरवर तू सही करू नको. तेव्हा अद्वैतला मात्र कलाचे सर्व काही पटते आणि कलाचे सर्व काही पटल्यानंतर तो लगेच त्यावर सही करण्यासाठी स्पष्ट नकार देतो आणि ते टर्मिशन लेटर आहे सरोज त्याच्या हातात देते. तो सही तर करत नाही, परंतु जे काही टर्मिशनल लेटर आहे तो चक्क फाडून टाकतो. तेव्हा आता हे लेटर फाडल्यानंतर सरोजला खूप राग येतो आणि त्यावरती अद्वैत हा सरोजला उत्तर देतो की मला आता खरेने खूप काही व्यवस्थित प्रकारे समजावले, मला ते समजले. त्यामुळे आता मधुरा मात्र ही जॉब करू शकते, तिला आपण जॉबवरून नाही काढू शकत. ती ऐकून तर मात्र आता सरोजच्या तळपायाची आग मस्तकात जाते. प्रत्येक वेळीस या मुलीची साथ देतो, ही मुलगी जे काही सांगेल तिचं तू ऐकतो, काय रे अद्वैत, तू स्वतःच्या आईला किंमत देतो की नाही? म्हणून सरोज तर खूप भडकते. सरोज आपल्या कॅबिनमध्ये येते आणि रोहिणी मात्र त्यात आणखीन तेल घालून तिचं जे काही आहे तर ते भडकवण्याचा ती प्रयत्न करते. सरोज त्यावेळेस म्हणत असते की रोहिणी हे बघ, मला आता शांत राहून दे, माझ्याशी काही आणखीन माझे कान भरू नकोस, कारण आता ह्या मुलीला मात्र मला धडा शिकवावेच लागेल. आता मात्र सर्व काही माझ्या बाहेर जाते, त्यामुळे आता काही झालं तर हिचे दुकान जाळले, मी त्या गुंडाला सुपारी दिली आणि आता मात्र तिने तरीही तिचं जे काही आहे वर्चस्व गाजवायला पुन्हा या चांदेकरांच्या घरात सुरुवात केली. तेव्हा मात्र आता सरोज एक गोष्ट बोलून जाते की या दुकानाला जे काही जाळण्यासाठी मी सुपारी दिली होती, आता मात्र नक्कीच काहीतरी असं कारस्थान करावे लागेल की या खरेंना धडा शिकवेल, तरच या या घरातून जाऊ शकतात. मग आता परत मला त्याच माणसांना सुपारी द्यावी लागेल. हे जेव्हा सरोज आणि रोहिणी बोलत असतात, रोहिणी म्हणत असते की हो अगं सरोज वहिनी, तू जर आत्ताच यांना आवरलं नाही तर उद्या मात्र या घरात तुझं कोणीही ऐकून घेणार नाही. प्रत्येक गोष्ट सरोज हा अद्वैतसुद्धा त्या कलाचंच ऐकेल आणि आता तर त्याचे दोन उदाहरणं तुझ्या डोळ्यासमोर आली. अगं अद्वैत पूर्णपणे त्या मुलीमध्ये गुंतत चालला. ते दोघे जर एकत्र आले तर सरोज वहिनी तू काही करू शकत नाही. फक्त अद्वैत आणि अद्वैत हा त्या कलाचंच ऐकेल आणि तुला मात्र काडीची किंमत त्या घरात राहणार नाही. त्यामुळे सरोज तर आणखीन भडकलेले असते, परंतु त्यांना हे माहिती नसतं की अद्वैत हे सर्व काही ऐकतो. अद्वैतचा आपल्या कानावर विश्वास बसत नाही तरीसुद्धा तो परत ऐकण्याचा प्रयत्न करतो. हे ऐकल्यानंतर मात्र अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता अद्वैतला धक्का बसल्यानंतर जे काही सरोजने कलाचं दुकान जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या किडनॅपरला, त्या गुंडाला तिने सुपारी देऊन कलाची ही अशी दुकानाची अवस्था केली, हे बघून अद्वैतला खूप वाईट वाटतं. त्यामुळे अद्वैत आता ठरवतो की सरोज आईला सुद्धा धडा शिकवायचा. आणि आता कलाने तर इकडे सर्व काही शांत झाल्यानंतर कला म्हणली असते की अरे मला तो जो काही माणूस आला होता म्हणजे दुकान त्यांनी जाळलं तरी मी काहीच केलं नाही. तेव्हा अरे तू त्या आगीमध्ये होरपळला, तुला खूप त्रास झाला आणि मलासुद्धा त्रास झाला, परंतु त्या माणसावर आपल्याला केस करण्यासाठी राहिली, आपण त्या माणसावर केस करू शकतो, त्यासाठी चल ना तू माझ्या मदतीला पोलीस स्टेशनमध्ये चल, आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊयात. तेव्हा अद्वैत मात्र कलाचं तेव्हा साथ देत नाही. तो म्हणतो की अगं तू असं काही करू नको, मी तुझं दुकान तुला परत मिळवून देतो, जे काही तुझ्या दुकानाचं नुकसान झालेलं आहे तर ते आपण म्हणजे परत तुझं दुकान उभा करूयात. तेव्हा कला म्हणते की नाही, अरे त्या माणसाने इतकं काही समोर सर्वांच्या समोर दुकान जाळलं, त्यामुळे त्याला आता आपल्याला धडा शिकवावेच लागेल. अद्वैतला तर माहिती असतं की यामध्ये आपल्या सरोजाईचा हात आहे, तेव्हा कलाही अद्वैतचं ऐकून घेत नाही आणि अद्वैतला सुद्धा खूप वाईट वाटतं की सरोज असं कोणत्याही थराला जाऊ शकेल. त्यानंतर मात्र आता आबांना तो सर्व काही सांगतो. आबांनाही सांगितल्यानंतर सरोजचा खूप राग येतो. तेव्हा आबा आणि अद्वैत हे एकमेकांशी एक प्लॅन करतात. काही झालं तरी आता सरोजला मात्र धडा शिकवायचा, कारण सरोजने आता जे काही केले ते चांगले केलेले नाही आणि प्रत्येक वेळीस ती संगीताचा आणि कलाचा अपमान करत असते. अरे तिने कलाला तर तू जेव्हा आजारी होता तर हॉस्पिटलमध्ये भेटायलासुद्धा तुला जाऊन देत नव्हती आणि त्याचवेळी तेथे सोहम येतो आणि सोहमसुद्धा झालेला सर्व प्रकार हॉस्पिटलमध्ये घडलेला अद्वैतला सांगतो. तेव्हा अद्वैतला तर आता सरोजचा खूप राग येतो. तेव्हा इकडे कला तर ही पोलीस स्टेशनला आलेली असते आणि ती तिकडे केससुद्धा देते की माझं दुकान ज्याने कोणी जाळलेलं आहे तर त्या गुंडाला लवकरात लवकर तुम्ही पकडावे आणि त्यासाठी त्यांना जाब विचारावा. तेव्हा मात्र इकडे पोलीसही त्यांची चौकशी करायला घेतात आणि चौकशी करायला घेतल्यानंतर मात्र आता सरोजला त्या गुंडाचा कॉल येतो. तेव्हा तो गुंड म्हणत असतो की मॅडम अहो तुमच्या त्या सून आहे ना, तिने तुम्ही आम्हाला तिचं दुकान जाळण्यासाठी सांगितले होते, त्यासाठी पैसे दिले होते, परंतु तिने तर पोलीस स्टेशनला केससुद्धा केलेली आहे. त्यामुळे जर आम्ही गुंतलो तर मग आता आम्हाला आमचं अवघड होईल आणि आम्ही जो काही धंदा करतो तर त्यातसुद्धा खूप अवघड होईल. त्यामुळे आता काही करून यातून आम्हाला वाचवा. तेव्हा सरोज म्हणत असते की तुम्ही काही काळजी करू नका आणि यापुढे मात्र माझं नाव घेऊ नका. मी तुम्हाला जे काम करण्यासाठी सांगितले होते त्याचे पैसे तर मी तुम्हाला दिलेत, परंतु आता मात्र काही नको. आता त्या मुलीला आणखीन मला काहीतरी धडा शिकवण्यासाठी तुम्हाला परत सुपारी द्यावी लागेल. तेव्हा तो माणूस म्हणत असतो की नाही, अगोदर आम्हाला या केसमधून वाचवा तरच आम्ही तुमचे पुढचे काम करू शकतो. तेव्हा आता सरोजी जेव्हा त्या माणसाशी फोनवर बोलत असते तेव्हा कलाने हे सर्व ऐकलेलं असते. कलाच्या सर्व काही लक्ष देते, म्हणजे आपलं दुकान जे काही जाळलं तर ते सरोज मॅडमचा त्यात हात होता, त्यांनी आपल्याला रस्त्यावर आणण्यासाठी हे सर्व प्लॅन केलेत हे कलाला सुद्धा समजते आणि कला ही सर्व काही त्याचा जाब ही अद्वैतला विचारायला लागते. तेव्हा अद्वैत तिची माफी मागतो. अद्वैत म्हणत असतो की कला मला माफ कर, मी आता जे काही तू सांगशील अगदी तेच ऐकेल. तेव्हा कला त्याला आपल्या सर्व काही सत्याबद्दल सांगते. कला म्हणत असते की अरे माझ्या आईने जरीही आपलं लग्न खोटं बोलून म्हणजे लावलं असेल नैनाताईच्या चुकीमुळे, पण तरीसुद्धा तुला एक गोष्ट सांगते की आमचे आईबाबा कधीही खोटं वागतसुद्धा नाही आणि बोलतसुद्धा नाही. त्यावेळेस मात्र आपल्या इज्जतीचा पंचनामा होऊ नये म्हणून मला माझ्या आईने हे सर्व करण्यासाठी सांगितले होते आणि त्यामुळे मी तुझ्याशी लग्न केले, परंतु यात मात्र माझ्या आईबाबांची काही चूक नाही आणि माझीसुद्धा काही चूक नाही. जी चूक होती ती नैनाताईची, त्यामुळे तू त्यांची शिक्षा देऊ नको. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो खरे तुझे आईवडील खरंच खूप चांगले आहे आणि तूसुद्धा खूप चांगली आहे. तर कलासुद्धा ही अद्वैतबरोबर भांडायला जे काही असते तर ती आता बंद करते. प्रत्येक गोष्ट ती अद्वैतची साथ देत असते आणि अद्वैतला प्रत्येक गोष्टीमध्ये कलाची ही साथ आणि तिचा निर्णय पटत असतो. आणि आता जी काही ती आपल्या म्हणजे ऑफिससाठी काम करते, चांदेकर ज्वेलर्ससाठी स्वतः मेहनत करते, डिझाईन्स काढते, स्वतःचाच विचार करत नाही परंतु माझीसुद्धा किती काळजी घेते. यामुळे अद्वैतसुद्धा हळूहळू कलाच्या प्रेमात पडायला सुरुवात होते. तेव्हा आता कला आणि अद्वैत या दोघातील जे काही विचार आहे तर ते बघून आता त्यांच्यातील भांडणसुद्धा कमी होते, म्हणून आबा खूपच खुश होत असतात आणि संगीतासुद्धा. तेव्हा आता अद्वैत आणि आबांनी जो काही प्लॅन केलेला असतो की सरोजचे कारस्थान मात्र आता त्याचा तिला धडा शिकवायचाच, म्हणून त्यांनी आता सरोजला नाकावर टिचून कलाला तर प्रत्येक घरातील हक्क तर दिलेलेच असतात, परंतु आता मात्र सरोजला चांगला धडा शिकवायला हवा. कारण सोहमने त्यांना सांगितलेलं असतं की जेव्हा अरे दादा तू हॉस्पिटलला होता तेव्हा अहो काकीने म्हणजे सरोज काकीने कला वहिनीला इतकं काही अपमान केला, तिला ढकलून दिले. अरे तिने तर इतकं तुझ्यासाठी म्हणजे रात्रंदिवस ती तिथे उभी होती, तुझ्यासाठी तिचा जीव अगदी तळमळत होता, परंतु सरोज वहिनी काकीने मात्र अगदी तिला लोटूनसुद्धा दिले. अगदी तिचा इतका अपमान केला की थोडासा तरी तिचा विचार केला नाही, तिची काळजी केली नाही, परंतु कलावहिनीने मात्र रात्रंदिवस जागून तुझी काळजी केली, तुझ्यासाठी प्रार्थना केली आणि तुला पाहण्यासाठी तिच्या जीवाची अगदी इतकी तळमळ सुरू होती. तेव्हा मात्र आता अद्वैतला कलाची किंमत समजते आणि तो सुद्धा कलाची किंमत समजल्यानंतर हळूहळू कलाच्या प्रेमात पडायला सुरुवात करतो. पण त्या अगोदर मात्र कलाने अद्वैतला सांगितलेलं असतं की अद्वैत हे बघ, मी तुझा नवरा म्हणून स्वीकार केलेला आहे, तुझं प्रत्येक गोष्ट ऐकणं, प्रत्येक तुझ्या जबाबदारीत म्हणजे पार पाडणं आणि तुझ्या प्रत्येक निर्णयात माझी साथ असणं, मी प्रत्येक तुझ्या निर्णयाशी पाठीशी तुझ्या खंबीरपणे उभी राहील असं प्रत्येक वचन मी आता घेतलेलं आहे. या मंगळसूत्राची शपथ घेऊन मी तुझा नवरा म्हणून स्वीकार केलेला आहे, कारण माझ्या आईने माझे डोळे उघडले आणि तुझा नवरा म्हणून स्वीकार करण्यासाठी तिनेच मला सांगितले. आणि यात म्हणजे आबांची सुद्धा खूप मोठी हातभार आहे. त्यांना वाटत होतं की अद्वैत आपण एकत्र यावं, आपल्या सुखी संसाराला सुरुवात करावी म्हणून मी तुझा अगदी मानाने स्वीकार करते. तेव्हा अद्वैतला कलाची खरंच जी काही किंमत आहे ती समजते आणि तो सुद्धा कलाला अगदी प्रेमाचे प्रपोज करतो आणि हळूहळू कला आणि अद्वैत यांचं नातं सुरळायला म्हणजे सुरुवात होते. आणि सरोजलासुद्धा अगदी धडा योग्य वेळात कला आणि अद्वैतने शिकवलेला असतो. तेव्हा सरोजचे डोळे उघडतात. परंतु आता रोहिणीचं जे काही कारस्थान आहे आणि राहुलचं, तर ती कला कसं सर्वांच्या समोर घेऊन येते आणि नैनाच्या प्रेग्नन्सीचं जे काही खोटं आहे ते सुद्धा आता सर्वांसमोर कसं उघड होतं, तर हे पाहण्यासाठी हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा.
मित्रांनो, नक्की नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. धन्यवाद.